स्टार प्रवाह वाहिनीवरील एक लोकप्रिय मालिका म्हणजे रंग माझा वेगळा. 2019मध्ये सुरू झालेल्या या मालिकेने जवळपास 4 वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. काही महिन्यांपूर्वीच म्हणजे सप्टेंबर 2023मध्ये या मालिकेने आपला निरोप घेतला, परंतु अजूनही प्रेक्षक ही मालिका विसरलेले नाहीत. अभिनेत्री हर्षदा खानविलकर, reshma shinde, Ashutosh Gokhale, Anagha Atul अशा दमदार कलाकारांच्या यामध्ये प्रमुख भूमिका होत्या. या मालिकेतील दीपा कार्तिक ही जोडी तुफान गाजली. या मालिकेत अभिनेत्री रेश्मा शिंदेने प्रमुख भूमिका साकारली होती. काळ्या मुलींना होणारा त्रास, लग्नासाठी दिले जाणारे नकार आणि आयुष्यात येणाऱ्या अडचणी यावर मालिकेतून भाष्य करण्यात आले होते. दीपाच्या माध्यमातून ही गोष्ट सर्वांसमोर आली. त्यामुळे रेश्मा शिंदेने साकारलेली दीपा घराघरातच नाही तर मनामनात पोहोचली. मालिका बंद झाल्यानंतर दीपाचे चाहते तिला मिस करत होते, पण काही महिन्यांच्या विश्रांतीनंतर आता दीपा पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता तुम्ही म्हणाल दीपा पुन्हा येणार म्हणजे काय, तर अभिनेत्री रेश्मा शिंदेची पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर दमदार एंट्री होणार आहे. याच वाहिनीवरील म्हणजेच स्टार प्रवाहवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतून reshma shinde प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. त्यामुळे दीपाच्या चाहत्यांमध्ये आता आनंदाचे वातावरण आहे. नुकताच या मालिकेचा प्रोमो प्रसिद्ध झाला. त्यानुसार घरोघरी मातीच्या चुली ही मालिका येत्या 18 मार्चपासून स्टार प्रवाहावर प्रक्षेपित होणार आहे. एक घरंदाज सून कशा पद्धतीने संपूर्ण कुटुंबाची काळजी घेते, सर्वांना सांभाळून घेते हे या प्रोमोमध्ये दाखवले आहे. त्यामुळे या मालिकेबाबत प्रेक्षकांना आता चांगलीच उत्सुकता लागली आहे. रेश्मा यामध्ये जानकी रणदिवे या प्रमुख भूमिकेत आहे. याशिवाय सविता प्रभुणे, प्रमोद पवार, उदय नेने, भक्ती देसाई, सुनील गोडसे अशी दिग्गज कलाकार मंडळी या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेची निर्मिती सुचित्रा आदेश बांदेकर यांच्या सोहम प्रोडक्शनने केली असून राहुल लिंगायत मालिकेचं दिग्दर्शन करणार आहेत. या मालिकेबाबत एक खास बात सांगायची म्हणजे ही मालिका एका जुन्या लोकप्रिय मालिकेचा रिमेक आहे. ही मालिका स्टार वाहिनीवरील अत्यंत गाजलेल्या कहाणी घर घर की या हिंदी मालिकेवरून घेण्यात आली आहे. जवळपास 20 एक वर्षांपूर्वी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. त्यावेळी या मालिकेने मनोरंजन विश्वात अक्षरशः धुमाकूळ घातला होता. आजही प्रेक्षक या मालिकेला विसरलेले नाहीत. या मालिकेत प्रसिद्ध अभिनेत्री साक्षी तन्वर ही मुख्य भूमिकेत होती. साक्षीने या मालिकेमध्ये पार्वती अग्रवालची भूमिका साकारली होती, तर एकता कपूरने या मालिकेची निर्मिती केली होती. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका देखील याच मालिकेचा रिमेक आहे. स्टार प्रवाह वाहिनीने आजवर अनेक मालिकांचा रिमेक केला आहे. हा देखील असाच एक प्रयोग आहे. तेव्हा कहाणी घर घर की या मालिकेप्रमाणेच घरोघरी मातीच्या चुली ही मालिका देखील मराठी प्रेक्षकांचं मन जिंकण्यात यशस्वी होते का हे लवकरच कळेल.